मित्रांनो, आपल्या चॅनलवरच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेची माहिती असलेल्या या व्हिडिओवरती अनेकांच्या कमेंट्स आल्यात की ही योजना फक्त एकाच कम्युनिटीतील ज्येष्ठ नागरिकांसाठीच आहे. पण मित्रांनो, असं नाही आहे. जी आरमध्ये स्पष्ट नमूद आहे की राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची किंवा दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, असे ज्येष्ठ नागरिक जे महाराष्ट्र राज्यातले रहिवासी आहेत, ज्यांचे वय साठ वर्ष व त्यापेक्षा जास्त आहे आणि ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारांपर्यंत आहे, त्यापेक्षा जास्त नाही, त्यांना योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. अर्ज प्रक्रिया काय असेल, सोबत कोणती कागदपत्र जोडायची, कोण अपात्र ठरू शकतं, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. व्हिडिओमध्ये आलेल्या जी आर संदर्भात सर्व काही सविस्तर आणि सोप्या भाषेत सांगितलेले आहे. व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अनेकांनी असाही प्रश्न केला की योजनेअंतर्गत तीर्थक्षेत्रांच्या लिस्टमध्ये फक्त मंदिरांचा समावेश आहे. मित्रांनो, लिस्ट बघाल तर संपूर्ण भारत देशातले एकूण त्र्याहत्तर तीर्थक्षेत्र आणि महाराष्ट्र राज्यातले एकूण सहासष्ट अशा एकत्रित एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे, ज्यामध्ये मंदिरांसोबत Ajmer Dargah Rajasthan, Chaityabhoomi Dadar, Mount Mary Church Vandre, Vishwa Vipassana Pagoda Gorai, Church of Our Lady of Health Cavel, Saint Andrew Church Mumbai, Saint John the Baptist Church SEEPZ औद्योगिक क्षेत्र Andheri Mumbai, Saint John the Baptist Church Marol Mumbai, Knesset Eliyahu Synagogue Fort Mumbai, Shaar Harahamim Synagogue Masjid Bhandar Mumbai, Magen David Synagogue Byculla Mumbai, Saint John the Baptist Church Thane, Guru Gobind Singh Samadhi Hazur Sahib Nanded, Jain Mandir Mangitungi Nashik, Gajpanth Nashik या सर्व तीर्थक्षेत्रांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. दोन्ही लिस्ट पुन्हा वाचायची असतील तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जी आरनुसार यात काही स्थळं कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढसुद्धा होऊ शकते. तसेच दिलेल्या लिस्टमधून एका तीर्थस्थळाच्या यात्रेसाठी पात्र एका व्यक्तीलाच मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेचा एक वेळ म्हणजे एकदाच लाभ घेता येणार आहे. पण असेही काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे स्वतःसोबत त्यांच्या वैवाहिक जोडीदाराला अथवा एका सहाय्यकाला घेऊन जाऊ शकता, ते त्यासाठी अर्ज करू शकता. याची माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये मिळेल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. योजनेअंतर्गत पात्र व्यक्तीला शासनाकडून प्रवास खर्च, जेवण आणि निवास यासाठी तीस हजार रुपयांपर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ बघा आणि इतरांसोबतही तो शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.